भारत पाकिस्तान युद्ध जवळपास सुरू झालेलं आहे सैनिकांच्या विजयासाठी आणि संरक्षणासाठी काही प्रभावी मंत्र आहेत त्यातलाच एक मंत्र आहे ओम वीरभद्राय नमः वीरभद्र हे भगवान शंकराचे रुद्र रूप असून ते पराक्रम आणि धैर्याचे प्रतीक आहेत या मंत्राच्या जपाने सैनिकांचा शत्रूवर विजय मिळवण्यासाठी त्यांची शक्ती वाढू शकते मनोबल वाढू शकते सैनिकांच्या विजयासाठी आणि त्यांचं मनोबल वाढण्यासाठी त्यांच्या संरक्षणासाठी हा मंत्र किमान एकशे आठ वेळेला तरी नक्की प्रत्येकानं म्हणायला पाहिजे आहे ओम वीरभद्रायन महा ओम ओम वीर भद्राय नमहाम ओम वीर वीरभद्रायन महा ओम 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 वीर भद्राय नमहा ॐ वीरभद्राय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ वीरभद्रय नमः ॐ वीरभद्राय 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 नमः ओम वीरभद्राय नम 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 ओ वीरभद्राय नम ओम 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 वीरभद्राय नम ॐ वीरभद्राय नमः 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 ओम वीरभद्राय नम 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 ओ वीरभद्राय नम ओम वीरभद्राय नम ओम वीरभद्राय नम ओम वीरभद्राय नम ओम वीरभद्राय नम